खामगाव तालुक्यातील ग्राम ढोरपगाव येथे अतिपुरातन श्री जगदंबा माता देवीचे मंदिर आहे. गेल्या 2 वर्षांपासून या मंदिराचे जीर्णोद्धार करण्यात येत आहे. स्वर्गीय गोदावरीबाई गुलाबराव मुंडे स्मृतिप्रित्यर्थ या मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम पूर्ण करण्यात आले आहे. मार्गशीर्ष महिन्यात 6 डिसेंबर रोजी मंदिरातील देवीचे प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण उत्साहात संपन्न झाले. प्राणप्रतिष्ठेसाठी मनूर येथील गायत्री माता परिवारातील अनिरुद्ध पाटील सोनवणे, सौ मनीषाताई सोनवणे, ईश्वर सोनवणे, संगीताबाई यांच्या शुभहस्ते गायत्री माता पूजनाने देवीचे प्राणप्रतिष्ठा तसेच कलशरोहण करण्यात आले. या निमित्ताने 5 डिसेंबर रोजी 12 तास अखंड गायत्री मंत्राचा जपनाम करण्यात आला. त्यानंतर दुपारी 4 वाजतापासून कळस यात्रा काढण्यात आली. या कळस यात्रेकरिता गावात रांगोळी, आतिषबाजी तसेच ढोल ताशांच्या आवाजात आणि मृदुंगाच्या गजरात स्वागत करण्यात आले. 6 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजतापासून होमयज्ञ करण्यात आले आणि दुपारी 1 वाजता देवीची प्राणप्रतिष्ठा तसेच कळसरोहण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला स्थानिक ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील भाविकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. MCN news मराठीसाठी राहुल पाटील मुंढे, खामगाव.